गुड्डोडगी वस्ती, एकुंडी, तालुका जत येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचे केले जंगी स्वागत. जिल्हा परिषद शाळा गुड्डोडगी वस्ती, एकुंडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथे इयत्ता पहिलीत दाखल झालेल्या विद्यार्थ्यांचा स्वागताचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यामध्ये पायांचे ठसे, कपडे वाटप, पुस्तक वाटप, गुलाब पुष्प देऊन त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी उपस्थित उपसरपंच रमेश कोरे, ग्रामपंचायत सदस्य अनिल गुड्डोडगी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रामकृष्ण गुड्डोडगी, सारिका गुड्डोडगी, भाग्यश्री चेंडके, महानंदा गुड्डोडगी, भारत शिंदे व गावातील इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर शाळेचे मुख्याध्यापक खतीब sir, Vitthal Jaybhay sir, Thackeray sir, Balasaheb Jaybhay यांच्यासह अनेक शिक्षक यावेळी खास करून उपस्थित होते. यावेळी बोलताना शाळेचे मुख्याध्यापक खतीब सर म्हणाले, पहिलीच्या शाळेमध्ये अनेक विद्यार्थी दाखल झाले असून त्यांना चांगले ज्ञान देऊन देशाचा आदर्श नागरिक बनवण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. पालकांनीही या शाळेसाठी विद्यार्थ्यांना वेळेवर शाळेवर पाठवून मदत करावी असे आवाहन त्यावेळी केले. यावेळी पहिलीच्या सर्व विद्यार्थ्यांना पुस्तके, वह्या वाटप करण्यात आले. यावेळी गावातील अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.